कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गवासे सर, नवले मॅडम, नवले सर, स्टेजवरील उपस्थित
मॅडम बसा तुम्ही.
माऊली, पालक, विद्यार्थी बंधू भगिनींनो,
मी काय म्हणतो, बसा तुम्ही, बसा.
मला पालकांचा उत्साह पाहून फार बरं
कसं आहे आता नंबरचं कसं आहे?
बक्षीस घेताना ना थोडासा गोंधळ होईल, त्यापेक्षा मी सांगते बक्षिसांचं काय
वाटलं.
चालेल
द्यायचं ते.
तुम्ही
चालेल चालेल चालेल
हां, म्हणजे मग ते काय ते गोंधळ नाही होणार
अशी सोय
चालेल चालेल.
असं. तुम्ही काढलेले ना
तालुक्याच्या ठिकाणी
हो हो,
त्याच्यानुसार.
उपलब्ध झाली.
चालेल.
आमच्या वेळेस तर जिल्ह्या ठिकाणी सुद्धा नव्हती. आम्ही फार रिटायर झाल्यावर समजलं अबॅकस काय आहे.
गीता व्यवस्थित.
तुम्ही तुमच्या मुलांना अशा प्रकारची संधी देता. खरं तर
गणेश नाही. हां.
या वयातच मुलांच्या मेंदूची वाढ वेगात होत असते. आता तुम्ही जी काळजी घेता ती अत्यंत योग्य आहे. नंतर 11वी 12वीला फार मेहनत करायची, त्यांना फार अभ्यासाला लावायचा, त्याचा काही उपयोग नाही. आत्ताच त्यांचा मेंदू डेव्हलप होत असतो. दुसरी गोष्ट, स्पिरिट पाहिजे. प्रत्येकाला मोठं व्हायची इच्छा पाहिजे. आता या ठिकाणी सगळ्यांनाच बक्षिसं मिळतील असं नाही किंवा पहिला नंबर येईल असं नाही, परंतु हा कार्यक्रम कशासाठी असतो की नाही आता मिळालं तर पुढच्या वेळेस मी प्रयत्न करीन आणि बक्षीस मिळवीलच असं विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे. मी ज्यावेळेस मुख्याध्यापक होतो
सर बोलले ना, पुन्हा एखाद्या पालकाचं मनोगत.
त्यावेळेस बोर्डाची मेरिट लिस्ट लागायची.
हे बोलले.
आता मेरिट लिस्ट ते म्हणाले, या शीतलला दोन गोष्टी समजावून सांगा. मलाही मोठा प्रश्न पडला, हिचा पहिला नंबर असून हिला आता काय समजावून सांगायचं. ते म्हणे शाळेतून आली, जेवण केलं का जे अभ्यासाला बसते संध्याकाळपर्यंत उठतच नाही. अरे म्हणलं तुम्हाला काय तकलीफ आहे, इथं समोरच राहतोय रस्त्याच्या पलीकडं. शीतल तर म्हटलं तुम्हाला तकलीफ नाही ना काही, ती करते तर करू दे ना अभ्यास. मग शीतलला म्हटलं काय रे बाप्पा काय म्हणतात तुम्ही, काय म्हटले सर का बोर्डात यायचं असेल तर 8वीपासूनच तयारी करायला पाहिजे. मी आता 8वीत आहे, मला बोर्डाच्या मेरिट लिस्टमध्ये यायचंय म्हणे, त्यामुळे अभ्यास केलाच पाहिजे. मग यांचं काय यांना काय अडचण नाही म्हणे, पण ते मला सारखं म्हणतात एवढा अभ्यास करू नको, एवढा अभ्यास करू नको. आता आपण पोरांना काय म्हणतो, अभ्यासाला बस, अभ्यासाला बस. ही केस जरा वेगळी होती. मी म्हटलं करू दे अभ्यास.
तिनं खरोखर इतकं मनावर घेतलं का ती 10वीच्या मेरिट लिस्टमध्ये 8वी आली बोर्डामध्ये, 8व्या क्रमांकाला. केवळ 8वीत असताना तिनं प्लॅन केला आणि 11वीला बोर्डात 8व्या क्रमांकानं पास झाली. ती आज इंजिनियर आहे, तिला 25 लाखाचं पॅकेज आहे, कंपनीची गाडी आहे, जायला यायला काही अडचण नाही, घरी मुलं सांभाळायला सासू सासरे आहेत, काही नाही. त्यासाठी मुलांना लहानपणापासूनच प्रोत्साहन दिलं पाहिजे का तुम्ही शिका, मोठे व्हा. जर चांगल्या पगाराची नोकरी मिळाली तर ते आईवडिलांकडे चांगल्या प्रकारे लक्ष देतात, त्यांच्यावर चांगले संस्कार करा, त्यांची संगत तपासा. मुलांना शाळेत कोण त्यांचे मित्रमैत्रिणी आहेत ते तपासा. कधी कधी एखादा वाईट संगत लागली तर त्याच्या नादाने आपला मुलगा सुद्धा मुलगी सुद्धा अभ्यासापासून दूर जातात. असं एक मी उदाहरण सांगतो. माझ्या वर्गात इयत्ता 10वीला बाजीराव नवले, मी नावासहित का सांगतो, इथली उदाहरण आहे. बाजीराव नवले राजापूरचा विद्यार्थी होता, प्रचंड हुशार. 10वी झाल्यानंतर 11वीत गेला आणि इतका बिघडला, बिघडला म्हणजे अभ्यासच केला नाही, वाईट संगत लागली आणि अभ्यास न केल्यामुळं तो 12वीला नापास झाला. एक दिवस त्याचे आईवडील, त्याचे वडील BSc agri, आई वकील, एक दिवस रस्त्यातच भेटले मला. म्हणलं काय चाललंय बाजीरावचं? त्याचे वडील म्हटले तो थर्ड इयर HSC म्हणजे 12वीचे तिसऱ्यांदा परीक्षा देतोय म्हणे, तिसरा अटेम आहे त्याचा. अरे म्हणलं तो इतका, तो म्हणे आता काय सांगायचं सर, त्याला नीट संगत लागली नाही, तो बिघडला आणि तो सतत 2 वेळा नापास झाला आणि आता तिसऱ्यांदा तो परीक्षा देणार आहे. म्हटलं परीक्षा झाल्यावर त्याला घेऊन या माझ्याकडं. ते दोघंही एज्युकेटेड होते, ते घेऊन आले बाजीरावला. माझ्या बाजीरावला म्हटलं तू इतका हुशार आहे, वर्गात तुझा पहिला दुसरा नंबर असायचा आणि तू 3 वेळा 12वीला नापास झाला. तो गप्प बसला. तो म्हणले मला आता मी आता पास होणार आहे आणि मला MPSC करायची. त्याचे आईवडील काय म्हटले माहिती आहे का, तू काय दिवा लावलाय माहीत नाही का, आता MPSCच्या आम्हाला पुढचं हे दाखवतो का म्हणे. चीड येते ना, एक हुशार विद्यार्थी 3 वेळा नापास झाल्यावर. मी म्हटलो आता तो फार सुधारलेला आहे म्हटलं, तो आता म्हटला ना मला MPSC करायची, निकाल लागल्यावर त्याला पहिलं MPSCच्या क्लासला पुण्याला पाठवून द्या. ते म्हणे सर याच्यावर भरोसा ठेवू नका. अहो म्हणलं माझा भरोसा आहे, मी सांगतो ना त्याला पाठवा. तो पहिल्याच अटेम्प्टमध्ये MPSC झाला आणि आता डेप्युटी CO आहे. का जो 3 वेळा 12वीला नापास झाला केवळ संगतीमुळं. त्यामुळं आपल्या मुलांची मुलींची संगती तपासून घ्या. लहानपणापासून चांगला मित्र, चांगला मैत्रीण असली पाहिजे. आपल्या मुलांना चांगलं वळण लागलं पाहिजे. तुम्ही फार जागृत पालक आहात. तुम्हाला एवढं सांगितलेलं पुरेसे होईल. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching सेंटरमध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.